नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर आपण चाललो आहे गणपतीला. तर चला मग, मसूरचा गणपती आहे, जागृत देवस्थान आहे. तर आपण आता गणपतीचे दर्शन घ्यायला जाऊया. आज उपवास होता, तर जाऊया आपण आणि दर्शन घेऊया. तुम्हाला दाखवतो मंदिर. तर तुम्ही बघू शकता मंदिर आलेलं आहे गणपतीचं. तर आपण गाडी आता लावूया सावलीला कुठंतरी आणि गणपतीचं दर्शन घेऊया, जाऊया पलीकडच्या साईडला. त्याच्या अगोदर आपल्याला बेल, फुल, अगरबत्ती, नारळ घ्यावा लागेल. तर ते बाहेर बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण घेऊया सर्व साहित्य आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये जाऊया मंदिरात. तुम्हाला आतमध्ये मंदिर दाखवतो, तुम्ही पण दर्शन घ्या, पाया पडा. तर चला आपण जाऊया पलीकडे आणि घेऊया इथं साहित्य सर्व लागणार. तुम्ही हे बघू शकता, घेतलेलं आहे. पेढ्याचा एक बॉक्स घ्यावा लागेल. त्याच्या अगोदर आपण आता इथं चप्पल काढूया आपली. इथं स्टँड आहे बघा समोर, स्टँडमध्ये चप्पल काढू आणि आतमध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता मंदिर किती छान आहे, फ्रेश वातावरण आहे.
गणपतीची मूर्ती किती छान आहे बघू शकता तुम्ही. हे बघा पिंड आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची, इथं फ्रेम आहे. हे बघा गणपती किती छान दिसतोय गणपती. सर्वांनी दर्शन घ्या. तशी खूप गर्दी असते, पण आज जास्त नाही आहे गर्दी, नाहीतर आपल्याला रांगेतून दर्शन घ्यावं लागतं, एवढी गर्दी असते इथं. दत्त दिगंबर. आपण आता बाहेर आलेलो आहे. तुम्ही बघितलं असेल सर्व मंदिर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मूषक राज. तुम्ही सर्वांनी मंदिर पाहिलं असेल, किती छान वातावरण आहे. तर चला मग शेवट.